चोपडा तालुक्यातील मितावली गावाच्या विकासासाठी आमदार लता सोनवणे व माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गावात विकासाला चालना देण्यासाठी मितावलीच्या सरपंचपदी रेखा सुनील पाटील तर उपसरपंचपदी योगराज इंगळे यांची निवड करण्यात आली आहे. सरपंच रेखा सुनील पाटील यांच्या नेतृत्वात गावाच्या विकासाला चालना देण्यासाठी पाटील कुटुंब कटिबद्ध आहे. गावात पारगाव मितावली रस्त्याचे काम, गावात ॲक्वायुक्त पाणी, दुर्बल घटकातील लोकांसाठी घरकुलाची व्यवस्था, तसेच महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगाराची संधी, तरुणांसाठी सुसज्ज व्यायामशाळा, गावात ग्रंथालयाची व्यवस्था, गावातील प्रलंबित विकास कामे करण्याचा मानस सरपंच रेखा पाटील व उपसरपंच योगराज इंगळे यांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात सरपंच पती सुनील पाटील यांनी अधिक माहिती दिली.
च्या पंचवार्षिकला बऱ्यापैकी कामं झालेली आहेत आमच्या ग्रामपंचायतीमार्फत आणि अण्णासाहेबांच्या मार्फत, माननीय आमदार आपल्या लताताईंच्या मार्फत. तरी आम्ही आता नवीन कामांची एक ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे. तर प्रथम आमचे प्राधान्य आमच्या पारगाव मितावली रस्त्यावरती आम्हाला जोर द्यायचे, कारण की ते रस्ता फार फार वर्षापासून त्याची आतापर्यंत म्हणजे मागणी चालू आहे, वीस पंच पंचवीस वर्षापासून ते रस्ता म्हणजे झालेलाच नाही असं चाला धरून चाला तुम्ही. आणि गावात बऱ्याच चौकांमध्ये आम्हाला नवीन कामांचे आता पेवर ब्लॉक घ्यायचे आहेत. परत गावात एक मोठा प्रॉब्लेम आमच्या गावात क्षारयुक्त पाणी आहे, तर त्याला ॲक्वा प्लॅन्टचे आमचे चालू आता नियोजन आहे या महिन्यातच, त्या ॲक्वा प्लॅन्ट बसवायचे आहे. परत जे गावातले घरकुलांचे ज्या लोकांना आपल्याला आज अत्यंत गरज आहे घरकुलांची, की ते एकदम दुर्बल घटकामध्ये येतात, त्या लोकांनासुद्धा आपल्याला अगोदर प्राधान्य द्यायचे आहे घरकुलांच्या संदर्भात. आणि नंतर परत आपण भरपूर असे काही कामं घेतले आहेत, पाणी पुरवठ्याचे घेतले आहे, प आपण आता पा नळ जोडणीचे कामच्या हाती घेतलं आहे. ग पेयजल योजनेअंतर्गत प्रत्येक घराला पाणी एकदम शुद्ध पाणी प्यायला भेटेल, ते सुद्धा आपण आता एक काम हाती घेतलेलं आहे. परत स्मशानभूमीच्या वॉल कंपाऊंडचे काम आता तत्पर म्हणजे म प्रस्तावित आहे. त्याच्यानंतर आपण जिल्हा परिषदला एक उपआरोग्य केंद्र म्हणून इथं गावात सा शासकीय आपलं सरकारी सिव्हिल हॉस्पिटलचे कुठल्या तरी एक डॉक्टर म्हणा किंवा नर्सेस म्हणा इथं आपल्याला सेवा देतील, त्यांच्यासाठी आपल्याला इथं उपआरोग्य केंद्राचे सुद्धा ते काम प्रस्तावित आहे, ते आपल्या आपल्याला पुढे करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्या गावात जे वयोवृद्ध महिला आहेत, काही विधवा महिला आहेत, यांच्यासाठी पेन्शन योजना चालू करायची आहे. नंतर अजून असे भरपूर कामं घेतले आहेत, तर ते बाकीचे कामं आपले डेप्युटी सरपंच साहेब तुम्हाला माहिती देतील.
साहेब, काय सांगाल, पुन्हा जनतेने आपल्याला संधी दिली, काय सांगाल?
बस जे स्थानिक लेवलला जे पाणी पुरवठा वगैरे स्वच्छता स्वच्छता ब भर द्यायची, तसेच <clears throat> जे स्वच्छता, शिक्षण वगैरे, जसं रस्ते वगैरे, आमचा मोठा सर्वात मोठा प्रॉब्लेम रस्त्यांचा आहे. परत <clears throat> जे ज्या काही गावात रखडलेले कामं आहे ते पूर्ण करणं.
गावात महिलांसाठी शौचालयाचा प्रश्न प्रलंबित आहे, काय सांगाल?
सर, त्याच्यासाठीच आम्हाला आहे ना सामूहिक जे शौचालय आहेत ते उभारायचे आहेत. आम्ही तसा प्रस्ताव देणार आहेत.
सार्वजनिक शौचालयाच्या संदर्भात सुद्धा विषय घेतलेला आहे आपण, तर ते सुद्धा महिलांसाठी आम्ही ते जास्तीत जास्त ते त्याच्यावर काम करणार आहेत.
हां.
महिलांना सुरक्षित ठेवणे, महिला उघड्यावर जाणार नाही त्याची व्यवस्था आम आपल्याला करायची आहे. मितावली ग्रामपंचायतमार्फत आम्ही ते.
आदरणीय अण्णासाहेब चंद्रकांतजी सोनवणे यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली काम करत असताना व आदरणीय आमदार सुलताताई यांच्या मार्गदर्शनाने आम्ही मितावली गावात आत्ताच अण्णासाहेबांनी आम्हाला म्हणजे मागच्या पंचवार्षिकपासून चालू होतं की मितावलीसाठी सार्वजनिक सभागृह अण्णासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. ते काम लवकरात लवकर मार्गी लावू. तसेच अण्णासाहेबांनी बऱ्याच प ग्राम सुशोभीकरणासाठी फेवर ब्लॉक्स किंवा इतर काँक्रिटीकरण या माध्यमातून आम्हाला कामं दिलेत. तसेच अण्णासाहेबांच्या मागे लागून व आमदार लताताई यांच्या मागे लागून गावासाठी जे जे आवश्यक असेल किंवा बे बिहार पॅटर्नसारखा जो वृक्ष लागवड आणि संवर्धन हा एक महत्त्वाचा विषय आमचा ग्रामपंचायतीचा राहील आणि तो आम्ही यशस्वीरित्या पार पाडू असे एक व्यक्त करतो. तसंच महिलांचा विषय, महिला उघड्यावर जाणार नाही आणि जी शौचालयाची जी व्यवस्था आहे ते व्यवस्थितरित्या पार करू अशी आमची ग्रामपंचायतीची एक इच्छा आहे. आणि जेणेकरून शबरी महामंडळ योजनेअंतर्गत जे एस टी कॅटेगरीत येतात अनुसूचित जमातीसाठी कोळी, भिल्ल, तडवी, पारधी या लोकांसाठी जास्तीत जास्त घरकुल कसे मिळतील यासाठी देखील प्रयत्न करणार आहोत. तसंच जो पिंपरी आपलं एम आर जी एसमधून असेल शेतरस्ते किंवा जिल्हा परिषद, आता नेमका असा विषय झाला की जिल्हा परिषद म पारगाव ते मितावली रस्ता एकदम दयनीय अवस्था झालेली, तो रस्त्याचा मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न राहील. तसंच जे काही इंदिरा गांधी योजना, संजय गांधी संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी असतील त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू व त्यासाठी आम्ही जोमाने काम करू असे मी ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्हाला शब्द देतो.
माझ्या गावामध्ये बिनविरोध असेल म्हणजे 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 कोळी समाजाने आणि पूर्ण गावाच्या वतीने मी बिनविरोध निवडलेला आहे. आणि बिनविरोध पहिले निवडला, पहिले माझे गाव स्वच्छ करायचे आहे. कसं गाव पूर्ण कचरा कुठे स्वच्छ झालं म्हणजे गाव स्वच्छ झालं म्हणजे देश स्वच्छ स्वच्छ झाला. माझ्या देश स्वच्छ झाला म्हणजे म्हणजे माझ्या परिसर, माझ्या तालुका संपूर्ण स्वच्छ होईल. इथलं असे आप कामं करू, आपले जे योजना येतील तिथलं आपले करायचे येतील तिथल्या योजना आपण करून दाखवू. आपण बोलणार नाही पण तसे आपण लोकांना करून दाखवू. पहिले करणं ही महत्त्वाचं असतं.
म्हणजे आपण परीक्षेला बसता पहिले अभ्यास करावा लागतो, तरच आपण पास होतो. तसं आपण पूर्ण कामं करू अशी मी माझ्या गावाला आश्वासन देतो.
गावात दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत आपण एक तिथं गा दलित वस्तीमध्ये फेवर ब्लॉक आणि हायमस्ट पोलांचे काम करायचे आहे आणि एक त्यांना सामाजिक दलित वस्तीचे जे सामाजिक सभागृह आहेत ते सुद्धा त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहेत की काही त्यांचे छोटे मोठे कार्यक्रम असतात, समाज मंदिर पाहिजे दलित वस्ती लोकांना, त्या लोकांसाठी पण आपण एक तो उपक्रम हाती घेतलेला आहे.
साहेब, घरकुलसाठी काय सांगाल? काही?
घरकुलाच्या संदर्भात आपल्या मितावली ग्रामपंचायतला आतापर्यंत एस टी कॅटेगरी कंप्लीट झालेलं आहे, एस सी पण कंप्लीट झालेले आहेत आणि जे राहिले आहेत आता नवीन आता घरांची घरांची विभाजणी होत राहते, कुटुंब विभाजन होत चालतं. त्याच्यानंतर त्यांना परत अजून एक वडिलांच्या नावे घरकुल झालेलं आहे, परत मुलं दोन मुलं राहतात, त्यांचे लग्न झाले, परत त्यांचे विभाजन झालं, परत त्यांच्यासाठी आपण शबरी योजनेतून म्हणा किंवा आपला कुठून तरी एस एस टी राखीव एका कोटा आला तर त्याच्यातून आपण त्यांना देण्याचा प्रयत्न करू, रमई योजनेअंतर्गत दलित वस्तीमध्ये देण्याचा प्रयत्न करू.
रमा योजनेअंतर्गत.
आणि घरकुलाच्या संदर्भात जनरल जे ओपन कॅटेगरीचे लोक राहिलेत आणि खरंच त्या लोकांना गरज आहे की ते बिलकुल एस सी एस टी कॅटेगरीपेक्षा बी आर्थिक दुर्बलमध्ये येतात, असे जनरलचे ओपनवाले लोक आहेत, पण त्यांना ते याच्यामध्ये ओपनमध्ये आल्यामुळे त्यांना घरकुलांचा लाभ आतापर्यंत भेटलेला नाही आणि त्यांची दैनंदिन अवस्था त्या लोकांची आहे. ते घर आज त्यांना ते घरामध्ये त्यांचे पावसाळ्यात गळती होते किंवा प पार्टिशनच्या घरामध्ये राह राहिले आहेत. फक्त एक काय जनरल आहेत, ओपन आहेत म्हणून त्यांना घरकुला आतापर्यंत लाभ भेटलेला नाही. तेवढा त्या बेसवर आपण त्यांना त्या आर्थिक दुर्बल घटकांचे जे लोक आहेत जनरलमधून येणारे त्यांच्यासाठी आपण अगोदर प्रयत्न करायचे.
महिला सरपंच आहेत आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून काय प्रयत्न राहील आपला?
महिला बचत गट आमच्या इथं जवळजवळ तेरा बचत गट आहेत. तर तेरा बचत गट आपल्या इथं काय नाव आहे आपलं ते कविता कविता राजेंद्र पाटील ही जी महिला आहे ती महिला बचत गट इथं बर बऱ्यापैकी ब चालवते. त्या बाईला आपण प्राधान्य दिलेलं आहे कविता बा बाईला. तर ती बाईचे प्रयत्न आहे छोटे मोठे उद्योग बचत गटांमार्फत महिलांना देणे, जसं पापड उद्योग आहे, शेवाय उद्योग आहे, काही शिलाई मशीनचे उद्योग आहे, असे भरपूर त्या बाई तिच्या प्रयत्नाने गावात बचत गटामार्फत कामं करते.
रवींद्र प्रताप पाटील बोलत आहे. तरी आमच्या गावातल्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. सगळा पक्ष निवडणूक लढून आमदार साहेबांनी आम्हाला सांगितलं की एक होऊन सगळे शिवसेना म्हणून पॅनल तयार झाली, तरी सगळ्यांनी खेडीमेडी करून गावाचा विकास करावा हे माझी विनंती. मी माझ्या पाठिंबा राहील.